5 फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये 25 गाड्या फोडल्या आणि त्यापैकी 6 मोटरसायकली, 15 गाड्या, 4 ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग. अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा, त्याची अशी धिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे की चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे. कोण मोठ्या बापाचा नाही, कोण छोट्या बापाचा नाही. या पद्धतीनं चाललं पाहिजे.
की साहेब, आम्ही काही वेळापूर्वी गंगाजल पिक्चर बघत होते, आता अशा प्रकारचे वाहन तोडफोड करणारे लोकांना पवित्र करायची वेळ आलेली आहे. खरं पवित्र करण्याची वेळ तर नक्कीच जरी आले असतील तरी काही कायद्याचे चौकटीत राहून आपल्याला काम करावं लागते, म्हणून त्यांना पवित्र करता येते की नाही, परंतु धिंड अशा प्रकारचे काढण्यात येईल की ते अपवित्र नक्कीच होईल, हे आम्ही आपल्या सगळ्यांना पुणेकरांना सांगू इच्छितो. जिथे अशा प्रकारचे घटना घडत असतील अशा प्रकारचे आरोपीला पूर्णपणे धडा शिकवण्याची भूमिका पोलीस दलांचे राहणार आहे.